नमस्कार, मी प्रशांत बस्ते, ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्स कंपनी प्रतिनिधी, नाशिक हेड. तर आज मी उसवाड, तालुका ता- चांदवड, जिल्हा नाशिक येथील प्रगती शेतकरी विठ्ठल काशीनाथ गायकवाड यांच्या शिमला मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आ- अ, त्यांनी येत्या चार ते पाच दिवसापूर्वी आपलं ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्स कंपनीचं स्टेलर हे स्प्रे घेतलेला होता. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांचे त्यांना रिझल्ट कसे मिळाले. काका, त्यांचं पुन्हा नाव सांगा.
विठ्ठल काशीनाथ गायकवाड.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर पंचवीस त्र्याहत्तर तेरा.
अ, तुम्हाला स्टेलर जेव्हा तुम्ही मॉलिक्युल शिमलावरती घेतले, तुम्हाला रिझल्ट कसे जाणवले?
रिझल्ट खूप भारीच रिझल्ट सापडले सर.
म्हणजे
की इथून मागे पूर्ण ट्रिप्स वगैरे जात नव्हता.
हम्म.
कामाला कुठलाच पर्यायी भरपूर औषधं मारून दी, खास रिझल्ट मिळत नव्हता.
हां.
आता यावेळेला स्टीमर स्प्रे मारल्यामुळे चांगले रिझल्ट मिळाले.
स्प्रे, हां. हम्म. म्हणजे जेणेकरून तुमचा जो फुलामधला थ्रिप्स होता, पिवळा आणि काळा, तो पुन्हा कंट्रोलमध्ये झालेला आहे. अच्छा, म्हणजे जी अ, तुझी स्कॉर्चिंग वगैरे ती ती पण पूर्ण तुमची बंद झाली आणि फुलामधला थ्रिप्स कंट्रोल झाला.
कंट्रोल.
अच्छा, बरं. मग म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट मारल्यानंतर ना तुम्ही एकदम समाधानी आहात का नाही?
हे भरपूर समाधान मिळाले सर.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुम्ही
मागच्या याच्यात आणि याच्यात बदल झाला, कारण की थ्रिप्सवरती चांगले रिझल्ट मिळाले.
हां. हम्म. अच्छा, धन्यवाद काका.